देवर्षी नारद मुनींचं मार्गदर्शन आणि त्याचमुळं कित्येक दिवसाचा कालावधी लोटला. या मसीगुहेच्या ठिकाणी स्वतःच वास्तव्य करून स्वतःच अस्तित्व या वेसरानं निर्माण केलंय. माझ्या आज्ञेशिवाय या मसीगुहेत कुणालाही हा वेसर प्रवेश करू देत नाही. अर्थात आजच्या दिनी या गुहेच्या प्रवेशद्वारावर जागता पहारा या वेसराचा.
नारायण ओम नमो नारायण ओम नमो नारायण.
मसी गुहेच्या ठाई पावलं पडली. मनात निर्माण झालेली इच्छा आणि त्या इच्छेच्या परिपूर्णतेसाठी वैकुंठीचा नारायण इथपर्यंत आला. अर्थात जो मार्ग आखिला आहे त्या मार्गाने आपली वाटचाल क्रमित करावी हेच योग्य होय. पडली. अर्थात मनातील जिज्ञासा सफल करण्यासाठी पुढील मार्गाने मार्गक्रमण करावं हेच
हा थांब म्हणतोय. या मसीगुहेच्या प्रवेशद्वारावर तुझं आगमन झालंय. या मसीगुहेत प्रवेश करता तू होतोयस. कोण आहेस तू?
म्हणजे माझी ओळखी तुला नाही.
नाही.
या जगाचा पालक म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं, वैकुंठीचा नारायण म्हणतात तोच मी.
हं? हे नारायणा, या मसीगुहेच्या ठिकाणी अस्तित्व या वेसराचं आहे. अर्थात माझ्या आज्ञेशिवाय या गुहेत तुला मी कदापि प्रवेश करू देणार नाही.
थोडक्यात वेसर अशी आपल्या देहाला संज्ञा.
निश्चितच.
आपल्या सर्वांगाचं निरीक्षण करता क्षणी मनात प्रश्न उपस्थित झाला, या मसी गुहेत आपलं आधिपत्य असेलही आणि म्हणून माझ्या मार्गात जर अडथळा म्हणून आपण राहत असाल तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आपलं अस्तित्व या मसी गुहेत असेल पण या संपूर्ण विश्वात या वैकुंठीच्या नारायणाचं अस्तित्व आहे.
हं? काय काय ते? हं?
आणि म्हणून या मसी गुहेत या वैकुंठीच्या नारायणाला एक दिव्य साधना करायची आहे आणि त्या साधनेसाठी या मसी गुहेत मला खऱ्या अर्थानं प्रवेश करता होऊ दे.
हं? हे वैकुंठ नायका, या विश्वावर जरी अधिराज्य तुझं असलं तरी या मसीगुहेत माझ्या आज्ञेशिवाय कदापि मी तुला प्रवेश करू देणार नाही.
वेसर तुझी आज्ञा कुणाला सांगतोयस? अरे या सृष्टीवर ज्याचं आधिपत्य आहे तू कधीच हे मला नव्यानं सांगण्याची गरज नाही.
तुला हं?
अरे युगायुगाच्या ठाई कल्पा कल्पांतराच्या ठिकाणी या सृष्टी स्थैर्यासाठी, सृष्टी कल्याणासाठी हा वैकुंठीचा नारायण झटला.
हं?
दिव्य साधना या सृष्टी स्थैर्यासाठी मला करायची आहे, तेव्हा माझ्या साधनेत व्यत्यय आणू नकोस, माझ्या साधनेत बाधा आणू नकोस, नपेक्षा स्वतःच्या प्राणाला मुक्षी.
हं? हे नारायणा, तू जरी किती मला समजावण्याचा प्रयत्न केला असतील तर या मसुगुहेत तुला मी कदापि प्रवेश करू देणार नाही.
पण बस, सामोपचार, ज्याला अग्नीनं जाळता आलं नाही, ज्याला पाण्यानं भिजविता आलं नाही आणि ज्याला शस्त्रानं कापता आलं नाही, अशा या देवाला जर आव्हान करत असशील तर वैकुंठीचा नारायण स्वतःच्या मनातील प्रतिज्ञा सफल करण्यासाठी वेसर तुझ्या जीविताचा शेवट करण्यासाठी आव्हान.
हम्म? हम्म? अरे हा? होय. हा?
आह वैष्णवा.
प्रत्यक्ष आला पाहिजे.